साता समुद्रापार ज्या पिवळ्या सोन्याची मागणी आहे, लोक त्याची मागणी करतात. कोल्हापूरचं पिवळं सोनं तयार होतं कसं? नमस्कार, मी अमोल गाडगे, कोल्हापूर TVमध्ये आपलं स्वागत. जगात भारी कोल्हापुरी हे आपल्याला माहीत आहे. जगात भारी कोल्हापुरी, कोल्हापुरातील ज्या गोष्टी फेमस आहेत त्यापैकीच एक कारण आहे कोल्हापुरातील ओरिजिनल पिवळं सोनं. ते काय आहे पिवळं सोनं, त्याची प्रोसेस काय आहे, ज्या गोष्टीसाठी लोक आतुर असतात आणि साता समुद्रापार ज्या पिवळ्या सोन्याची मागणी आहे, लोक त्याची मागणी करतात, ते आपण त्याची प्रोसेस काय आहे, ते कुठं तयार होतं याविषयी आपण आज जाणून घेणार आहोत. आज आपण आहोत कोल्हापूरमधील करवीर तालुक्यातील निगवे दुमाला या ठिकाणी. तर आणि पारंपरिक जी पद्धत आहे, जी आता कमी व्हायला लागले, ती जी काही पद्धत आहे ती आपण पूर्णपणे आज जाणून घेणार आहोत, ती प्रोसेस जी काय आहे ती. आणि तर आपण आता जाणून घेऊया नेमकी ही कोल्हापूरचं पिवळं सोनं तयार होतं कसं, त्याविषयी आपण आज जाणून घेणार आहोत. आता तसं बघायला गेलं तर ही जी पारंपरिक पद्धत आहे कमी व्हायला लागली दिवसेंदिवस. काही ठराविकच ठिकाणं राहिलेली आहेत कोल्हापूरमध्ये, पैकीच एक आहे. आपण आता चौगुले यांच्या घाण्यावरती आहोत कोल्हापूरमधील. चला तर आपण प्रोसेस जाणून घेऊया.
माळ्याच्या मळ्यामंदी पाटाचं पाणी जात, गुलाब जाई जुई मोगरा फुलवीत.
पंढरीनाथ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त.
माळ्याच्या मळ्यामंदी पाटाचं पाणी जात. दादाच्या मळ्यामंदी मोठच मोठ पाणी, पाजी ते रान सार मायेची वयनी.
ज्या ठिकाणी हे पाहू शकता तुम्ही, कोल्हापुरातील शेतकऱ्यांनी कष्टानं शेतामध्ये उगवलेला हा ऊस, यासाठी रात्रंदिवस ते कष्ट घेत असतात. हा ऊस, तर तो ऊस घाण्यामध्ये टाकून झाल्यानंतर त्याची प्रोसेस कशी कशी होते पाहू शकताय तुम्ही. हे बघा, इथून ऊसाचा रस काढला जातो. इथे खाली पाहू शकताय तुम्ही, अशा पद्धतीनं ऊसाचा रस यामध्ये पहिल्यांदा निघतो. म्हणजे एखादी गोष्ट आपल्याला जिभेवर आल्यानंतर कळतं की गोड आहे की काय आहे, पण त्यासाठी त्या पाठीमागचं नेमकं काय कष्ट आहे ते आपण मगाशी जसा उल्लेख केला तसं कोल्हापूरचं पिवळं सोनं कुठल्या कुठल्या प्रक्रियेमधून जावं लागतं या सोन्याला, हे तुम्ही पाहू शकताय. ही पहिली प्रोसेस झाली. शेतातून ऊस आल्यानंतर इथं तो ऊसाचा रस काढला जातो आणि त्याची जी काही प्रक्रिया आहे त्याचा पुढचा टप्पा आपण पाहूया. चला, हां, इथून जे झाल्यानंतर ऊस काढल्यानंतर ऊसाची ही छोटी विहीर आहे, ही छोटी विहीर म्हणतात. आणि हा रस कशा पद्धतीनं आपण आता जाणार आहोत, ती जी मोठी काईल आहे त्या कायलीकडे. ही अशी भली मोठी काईल आहे, यामध्ये तो जो मशीनमधून रस निघाला तो रस इथं आणला जातो आणि त्याला उकळलं जातं. मोठ्या एका जाळावरती त्याला उकळलं जातं. त्याची आता प्रोसेस चालू आहे, पाहू शकताय तुम्ही. साधारणतः असा पिवळा कलर त्याला आलेला आहे, बघू शकता तुम्ही. आणि तो उकळत असताना जी वरची तयार होते ती घाण किंवा काय आपण वेस्टेज म्हणू ते इथे काढलं जातं.
मळे.
हां, काय सांगू शकाल याविषयी? म्हणजे आता हे जे या कायलीमध्ये आहे, या छोट्या ह्याच्यामध्ये काय आहे?
मळे आहे, मळे.
मळी. बरं, त्याचा वापर कुठे केला जातो काय?
हां, मळे. त्याचा वापर आता शेतातच केला जातो.
बरं, कशासाठी?
हे आपलं खेत वगैरे काय उसाला वगैरे
हां हां, म्हणजे यातून निघणारं वेस्टेज जे आहे ते खत म्हणून त्याचा तुम्ही वापर करताय.
वापर केला जातो.
बरं बरं, म्हणजे शेतकरी बघा किती हुशार आहे की जे काय वेस्टेज आहे ते तुम्ही आता ह्याचे खतासाठी वापर करणार. काय म्हणजे खतासाठी चांगला वापर होतो याचा?
एक नंबर होतो वापर.
बरं, म्हणजे आपण कुठल्या पिकासाठी वापरू शकतो?
कुठल्याही ऊसासाठी वापरू शकताय तुम्ही, गव्हासाठी, ज्वारीसाठी, हे कशासाठीही वापरू शकता.
बरं बरं, म्हणजे कोणत्याही पिकासाठी याचा वापर होऊ शकतो. अरे वा वा, खूपच छान. म्हणजे पाहू शकता तुम्ही या रस जो आपण प्रोसेस बघितली, तो जो रस इथं आलेला पूर्ण उकळायला चालू आहे, ती जी वरती साय धरते किंवा काय उकळल्यानंतर जमा होते ना वरती थरावरती.
हां, उकळल्यानंतर.
हां, उकळल्यानंतर जो थर निघतो, जो बघताय तुम्ही इकडे काळा असा आहे, त्याचा मळी म्हणून शेतामध्ये खतासाठी वापर केला जातो.
विठ्ठल ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय.
ब्राईटनेस वाढवा एकदा.
श्री गुरुदेव दत्त.
हो हो.
अरे
नंतर गूळ तयार होतो.
गूळ तयार होतो.
त्यामध्ये आपण मग वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये तुम्ही आता इथं पाठीमागे आपण बघतो त्या पद्धतीनं
हां, वेगवेगळं ते तयार करू शकतो आपण.
तयार करू शकतो.
जे आपल्याला 1 किलो पाहिजे, अर्धा किलो पाहिजे, ते आपण ते करू शकतो.
बरं बरं, चला तर आपण पाहूया तिकडे. हे पाहू शकताय तुम्ही, हे आता पहिला घाणा यांनी काढलेला आहे. म्हणजे जो रस ऊसाचा काढलेला आहे तो उकळून थंड झाल्यानंतर या पूर्ण स्क्वेअरमध्ये ओतला जातो आणि तो थंड झाल्यानंतर एका नॉर्मल टेम्परेचरला आल्यानंतर परत तो या डब्यामध्ये भरला जातो, ज्याचं वजन आहे अर्धा किलो, 1 किलो, या वेगवेगळ्या आपण क्वांटिटीमध्ये आपण ते तयार करू शकतो.
ही आमची गुराळ साईट आहे निगवे दुमाला येथे. माझे नाव रणजित विलास चोगले. आम्ही पूर्वीपासून आमच्या वडील व्यवसाय शेती गुराळ व्यवसाय करतो.
नमस्ते, माझं नाव अजित बाळासाहेब चौगले, राहणार निगवे दुमाला. हे आमचा गुराळ व्यवसाय गेली आमची तिसरी पिढी आता आहे आणि हा प्युअर ऑर्गॅनिक म्हणून आम्ही गुळी तयार करतोय. ऊस पण ऑर्गॅनिक आहे, गुळ पण ऑर्गॅनिक आहे आणि ऊस एकदम चांगल्या प्रतीचा गुळ. हा गुळ औषध म्हणून याचा वापर केला जातो आणि ह्या गुळाला आमची तिसरी पिढी ह्यात आहे आणि हे एकदम उत्कृष्ट खायासारखा कोल्हापूर ब्रँड हा गुळ आहे. आणि हा गुळ यात कुठलीही तुम्हाला भेसळ कलर मिळणार नाही किंवा साखर मिळणार नाही. 100% ऑर्गॅनिक गुळ तुम्हाला मिळणार आहे. आणि गुळ फक्त आपल्या निगवे तुम्हाला इथे आपल्या साईडवर उपलब्ध आहे.
हे पाहू शकता तुम्ही, आपण जे बाजारामध्ये दुकानामध्ये विकत घेतो हा स्क्वेअरमध्ये हा साधारणतः 1 किलोचा हा गूळ आहे. तुम्ही बघू शकता हा शेप आपल्याला प्रत्येक दुकानामध्ये कोणत्याही किराणा मालामध्ये गेलो की आपल्याला हा गूळ कोल्हापूरचं ओरिजिनल पिवळं सोनं ज्याविषयी आपण जाणून घेणार होतो, हा गूळ हा 1 किलोमध्ये आहे. तर ही एकंदरीत पूर्ण प्रोसेस, तर आपण ही पूर्ण प्रोसेस पाहिली. शेतकऱ्यांनी रात्रंदिवस कष्ट करून शेतामध्ये उगवलेला ऊस आणि त्यापासून तयार होणारं कोल्हापुरातील ओरिजिनल पिवळं सोनं याची प्रोसेस नेमकी काय आहे ते आपण पूर्णपणे जाणून घेतली, बघितली, आम्ही कोल्हापूर TVच्या प्रेक्षकांना दाखवली. तर हे आहे कोल्हापूरचं ओरिजिनल पिवळं सोनं. ह्याची चव ही जगात भारी आणि न्यारीसुद्धा आहे. हा ऊसापासून तयार झालेला गूळ जिभेवरती टाकल्यानंतर जे मिळणारा आनंद आहे तो शेतकऱ्यांनी जे कष्ट केलं त्याचं चीज या ठिकाणी होतं. हे आहे फायनल प्रोडक्ट, आपण ज्याला म्हणू शकतो हे कोल्हापूरचं ओरिजिनल पिवळं सोनं. याची मागणी जगात साता समुद्रापार आहे. याची चव चाखली की वाटतं की आहा हा हा, म्हणजे हा आनंद काही वेगळाच आहे.
शिवाजी विद्यापीठ येथील बायोटेक्नॉलॉजी विभागामध्ये गेले कित्येक वर्ष कोल्हापूर गूळ संशोधन चालू आहे. त्यामध्ये बऱ्याच वेगवेगळ्या गोष्टींच्या गुळासंदर्भात बऱ्याच वेगवेगळ्या गोष्टींच्या संदर्भात इथे संशोधन सुरू असताना आम्हाला एक गोष्ट लक्षात आली की कोल्हापूरमधील हा जो गूळ आहे त्याचा एक विशिष्ट प्रकारचा स्वाद, सुगंध, चव, रंग, टेक्स्चर ह्यासाठी कोल्हापूरमधील गूळ खूप प्रसिद्ध आहे. त्याचा आपल्या तोंडामध्ये रंगाळत राहणारी जी चव आहे ती जगप्रसिद्ध आहे. आणि त्याच ह्या सगळ्या गोष्टीला आम्ही शास्त्रीय भाषेमध्ये कोल्हापूर गुळाची सिग्नेचर मानतो. त्या सिग्नेचर मॉलिक्यूलवरती बरेच वर्ष शिवाजी विद्यापीठातील बायोटेक्नॉलॉजी विभागामध्ये सातत्यानं संशोधन करून आम्ही ते कोल्हापूर गुळामधील सिग्नेचर मॉलिक्यूल शोधून काढलेले आहेत. आणि नंतर काही वेळानं आम्हाला हे लक्षात आले की आपण जर गूळ जो हा ऊस कोल्हापूरच्या मातीमध्ये जो उगवतो त्यातले जे हे गुणधर्म आहेत ते कोल्हापूरच्या ऊसामध्ये जे गुणधर्म येतात किंवा गुळामध्ये हे जे गुणधर्म येतात हे कोल्हापूरच्या जमिनीतून, हवेतून, पाण्यातून आणि मातीतून हे सगळे गुणधर्म त्या गुळामध्ये येतात आणि ते ओरिजिनल असलेले गुणधर्म तसेच टिकून राहण्यासाठी योग्य शास्त्रीय पद्धतीने जर आपण गूळ बनवला गेला तर तो माझी खात्री आहे की प्रत्येक येणाऱ्या भाविकांपर्यंत, प्रत्येक कोल्हापुरातील प्रत्येक व्यक्तीपर्यंत, किंबहुना हा जगभरामध्ये सुद्धा आपल्याला त्या पद्धतीचा गूळ देण्यामध्ये यश येईल. सातत्याने प्रदीर्घ काळ ह्याच विषयावरती रिसर्च केल्यानंतर आज आपल्या आपल्या विभागामध्ये येणाऱ्या बऱ्याच शेतकऱ्यांना हे आम्ही एक समुपदेशनसुद्धा सांगतो की जो कोल्हापूरचा गूळ प्रसिद्ध आहे तर तो बनवण्यामध्ये जर काही आपल्याकडून काही त्रुटी राहत असतील तर त्या कशा त्यातून आपण त्यातून बाहेर पडून एक चांगल्या आणि उत्तम पद्धतीचा पिवळा धमक सोन्यासारखा गूळ आपण तयार करू आणि त्याचा गोडवा जगापर्यंत पोचवू, हीच आमची सातत्याचे प्रयत्न सुरू असतात. नमस्कार.
आपण पूर्णपणे प्रोसेस जाणून घेतली. असेच नवनवीन विषय आणि नवीन नवीन ज्या काही कोल्हापूरशी रिलेटेड असतील गोष्टी आपण तुमच्यासमोर घेऊन येणार आहोत. त्यासाठी पाहत रहा Kolhapur TV. Like करा, शेअर करा आपल्या Kolhapur TVला. धन्यवाद.